आज असंब्ली सेशनची समनिंग झाली असा आणि एकवीस जुलैच्या एसेंब्ली सेशन सुरवात जातली आणि फक्त पंधरा दिस एसंब्ली सेशन हे फावट असे समनिंगान समनिंगात आसा आणि हितून कळटा गेली ती असंब्ली सेशन ही ती सामकी कमी असली आणि एक्सेप्ट करताले की असंब्ली सेशन हे चढ म्हणून गेले त्या मन्सून सेशन जे ते अठरा दिसांचे मन्सून सेशन आले आणि ते सतत मिर एव्हरी टायम ते कमी करीत असा दोन तीन दीस त्यांच्या म्हटल्या पहिलूच्या पैकी तीन दीस त्यांच्या कमी केले हे पहिलू जी असेंब्ली सेशन झाल्या ती दोन दीस जावं तीन दीस झाली आणि ती त्या कारणाक लागून गोयकारांचे जे इश्यूज असा जावं तो लँड इश्यू असू जावं तो जॉब इश्यू असू जावं ते एन्व्हायरमेंट डॅमेज इश्यू असू जावं ते बाकीचे हेल्थ रिलेटेड इश्यू असू जावं ते आमचे एग्रीकल्चर इश्यू असू जावं गोंयचे बाकीचे कितले जे इश्यू आसा जे लोकांना लागतात आणि गोयकार आमकां सांगता लॉ एंड ऑर्डर इश्यू असे जितले इश्यू आसा हे इश्यू घेऊन लोकांचा विश्वास जो ते इश्यू घेतले आणि सोल्युशन किती तरी मेळले म्हणून असले पण असं दिसून येतात की ह्या बी जे पी सरकारला त्यांना मातूय पडलेले ना हे जे कायदे जाय फुडे वरपूर अमेंडमेंट्स जाऊ इश्यूज घेऊन जाय हाडप मातूय पडलेले ना त्यांना फक्त दिसतं की आम्ही ती पूर्व दिशा आणि या धोरणात ही बीजेपी सरकार टोटल एक्सपोज झाला असे तरी दिसतं कित्याक इतले भिवून ते आज सेशन दिता खरें सेशन देतात त्यांच्या खरं म्हटलं महिनोभर तरी असेंब्ली सेशन दोरपासून मग ते असेंब्ली सेशन म्हयनो सोडून त्यांच्यानी म्हयनो महिनो आसा आणि अर्दो महिनो करून पसून ह्याच्या पयलू म्हणजे ह्या वर्षभरात व्हडली असेंब्ली सेशन काय दोन तीन दिसांची असेंब्ली सेशन ह्या आमकां आमकिंग विरोधी पक्ष नेते कांय उलोवपाक पसून चड मेळना तेही बी आम्हाला किती कमी प्रमाणात उपक्रम मेळात सो आता तरी दिसता गोयकारांचे अन्याय असा आणि बी जे पी सरकार जो असा बी जे पी सरकार फुडलो फुडल गोयकारांच्या फुडले पिळेचे आणि गोय फुडे वरपे मातूय पडलेले ना त्यांना फक्त आपणाची पळू भासपचे पडलेले असा आणि ह्या रितीन आम्ही हे जो पूर्णपणा विरोध करतात आणि पर्यंत बीएससी मिटींग जी आता त्या मिटींगेक डिस्कस जर असले कशा असं ते अजूनपर्यंत बीएससी मिटींग बसून घेऊ ना सो so, बी जे पी सरकार जो म्हणता आम्ही सगळ्यांना घेऊन वयून कळून येते की ते आपण किती जाईत घेऊन ते विरोधी पक्षां विरोधी नेत्यांना लोकांचे करशू असा ते लोकांचे विश्यू मांडप मातूय त्यांना कॉन्फिडन्सांत घेऊ न आणि लोकांचे गोयकारांचे टोटल अन्याय असा किया गोयकारां खा त्यांचे इश्यूज जे असतात ते इश्यूज आमका घेऊन येतात आणि ते इश्यू आम्ही असेंब्लीत मांडा पण आता हे कमी दी आसल्या कारणान आता चढ ते इश्यू मांडपूर्णपणा गोयकाराचे अन्याय आसा